पिशोर Kannad हा राज्य महामार्ग आहे. उसाने भरलेली मालमोटार त्याच ठिकाणी पलटी होऊन भीषण अपघात झालेला आहे. सभापती महोदय, याच्यात 6 ऊसतोड कामगारांचा मृत्यू झालेला आहे. अपघात झाला पण या ठिकाणी प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मला वाटतं हे जास्त मृत्यू झालेले आहेत. हे घडल्यानंतर इथले SDM असेल, तहसीलदार असेल,
माहितीसाठी पाठवलं त्यांनी.
यांनी या कामगारांना ताबडतोब संभाजीनगर किंवा चाळीसगाव सुद्धा इथून जवळ आहे,
विचारून गेलं म्हणून सांगावं लागेल.
या ठिकाणी जर हलवलं असतं तर मला असं वाटतं बऱ्याच कामगारांचा जीव वाचला असता.
Kannad Pishor रोडवर ऊसाचा ट्रक पलटी होऊन 6 ऊसतोड मजूर मृत्युमुखी पडले. प्रशासनाची वेळेवर मदत झाली असती तर जखमींना उपचार मिळून त्यांचे प्राण वाचले असते. मात्र घटनास्थळी उपविभागीय अधिकारी व तहसीलदार हे गेले नाही. त्यांच्यावर निष्काळजीपणाचा ठपका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषद सभागृहात मंगळवार तारीख 11 रोजी लगावला आहे.
काल रात्री म्हणजे परवा सकाळच्या वेळेस संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिशोर Kannad
त्याच्यावेळी मांडता येईल. सर, अगोदर औचित्य घ्यायचं, लक्षवेधी घ्यायची अगोदर. औचित्य.
हा राज्य महामार्ग आहे. या मार्गावर एक खांडी आहे, रस्त्यातनं चढ आणि उतार आहे तिथं मोठ्या प्रमाणावर. एक ऊसाने भरलेली ट्रक जात असताना त्याच्यावर काही लोक ऊसतोड कामगार बसलेले होते सभापती महोदय, आणि या ठिकाणी ही ऊसाने भरलेली मालमोटार त्याच ठिकाणी पलटी होऊन भीषण अपघात झालेला आहे. सभापती महोदय, याच्यात 6 ऊसतोड कामगारांचा मृत्यू झालेला आहे, 11 जण गंभीर झालेले आहेत.
शासनाने निवेदन करावे.
मृत्यू झालेले कामगारांचं नाव आहे किशन राठोड, मनोज चव्हाण, कृष्णा राठोड, मिथुन चव्हाण, विनोद चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण. सर्व हे Kannad तालुक्यातील सातकुंड आणि बिलखेडा गावचे आहेत. सभापती महोदय, अपघात झाला पण या ठिकाणी प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मला वाटतं हे जास्त मृत्यू झालेले आहेत. कारण वाहतूक हा व्यवस्था असला तरी हे घडल्यानंतर इथले SDM असेल, तहसीलदार असेल,
आपल्याला रेकॉर्ड माहितीसाठी पाठवलं त्यांनी.
यांनी या कामगारांना ताबडतोब संभाजीनगर किंवा चाळीसगाव सुद्धा इथून जवळ आहे,
विचारून गेलं म्हणून सांगावं लागेल.
या ठिकाणी जर हलवलं असतं तर मला असं वाटतं बऱ्याच कामगारांचा जीव वाचला असता.
11ची आहे.
बऱ्याच कामगारांना मृत्यू झाल्यानंतर सुद्धा प्रशासनाची मदत सभापती महोदय पोहोचलेली नाही.
आजची घ्या अगोदर, नंतर 10ची.
SDM असेल, तहसीलदार असेल, कोणाचीही मदत पोहोचलेली नाही सभापती महोदय.
तर ही 11 तारखेची योजना, नंतर 10ची.
मी या 93च्या सूचनेच्या माध्यमातून अजून जे जखमी आहे यांच्यावर प्रभावी उपचार ताबडतोब झाले पाहिजे आणि या कुटुंबियांना आर्थिक मदत किंवा नुकसान भरपाई देण्याबाबत शासनाने पावलं उचलावे अशा प्रकारची सूचना आपल्याला मी आपल्या मार्फत सरकारला देतो.
सहा ऊसतोड मजूर मृत्युमुखी पडले. या सर्वांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत, नुकसान भरपाई देण्यात यावी अशी सूचना करताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषद सभागृहात केले आहे. तसेच पुढे ते म्हणाले की SDM तहसीलदार यांच्याकडून अद्यापही मदत मिळालेली नाही. जखमींना प्रभावी उपचार मिळावे, कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी तसेच नुकसान भरपाई देखील देण्यात यावी अशी मागणी विधान परिषद विरोधी पक्षनेते दानवे यांनी सभागृहात केली आहे.